नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5चा ग्रँड फिनाले काल धूमधडाक्यात पार पडला. त्यात पाचव्या नंबरला अंकिता बाहेर झाली तर चौथ्या नंबरला धनंजय पवार हे बाहेर झाले. दोघेही बिग बॉसच्या घरामध्ये खूप छान खेळलेले आहेत. तर अंकिता आणि धनंजय हे घराबाहेर पडल्यानंतर आपले मित्रपरिवार आणि नातेवाईक यांच्यासोबत केक कट करून सेलिब्रेशन केलं, त्याचाच हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, अंकिता आणि धनंजय पवार यांचा प्रवास बिग बॉसमधील तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही बिग बॉसला मिस करणार का आणि अंकिता धनंजयला मिस करणार का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.